नमस्कार. शब्दांना नसते दुःख, शब्दांना सुखही नसते. शब्दांना नसते दुःख, शब्दांना सुखही नसते, ते वाहतात जे ओझे जे तुमचे माझे असते. नमस्कार मंडळी, मी शिल्पा परुळेकर पै आणि वसई लाईव्ह न्यूजच्या चॅनलवर मी तुमचे मनापासून स्वागत करते. मंडळी, वसई तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रामध्ये उल्लेखनीय योगदान करणाऱ्या व्यक्तींना त्यांच्या कामाचा योग्य सन्मान आणि आदर मिळावा यासाठी वसई लाईव्ह न्यूजचे संपादक श्री दिलीप डाबरे हे नेहमीच नियमितपणे अशा व्यक्तिमत्वाच्या कर्तृत्वाचा कर्तृत्वांना अधोरेखित करत असतात. तर आज आपण अशाच एका व्यक्तिमत्वाला, बहुआयामी व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत, ज्यांनी सामाजिक, शैक्षणिक आणि अध्यात्म क्षेत्रामध्ये आपला एक विशिष्ट असा ठसा उमटवला आहे. आज आपण भेटणार आहोत थॉमस बॅप्टिस्टा ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य फादर किरण लोपीस यांना. फादरांशी संवाद साधण्या अगोदर फादरांबद्दल एक थोडासा अल्प परिचय तुम्हाला मी सांगू इच्छिते की फादर हे आगाशी गावात जन्मलेले. सामाजिक कार्य आणि शिक्षण, मानसशास्त्र आणि तत्वज्ञान या सगळ्या क्षेत्रात त्यांचा सखोल अभ्यास आहे. समाजामधील अनेक स्तरावर त्यांनी काम देखील केले आहे. वात्सल्य या संघटनेद्वारे दिशाहीन तरुणांना नवजीवन देणे, किशोरवयीन मुलांच्या मानसिक समस्यावर मार्गदर्शन करणे, तसेच शिक्षण क्षेत्रात नवनवीन प्रयोगशील उपक्रम राबवणे ही त्यांची ओळख आहे. आज या संवादातून आपण जाणून घेणार आहोत त्यांचा प्रवास, त्यांचे विचार आणि त्यांचा पुढील वाटचालीचा दृष्टिकोन. चला तर मग आज या संवादातून आपण जाणून घेणार आहोत त्यांचा प्रवास, त्यांचे विचार आणि त्यांचा पुढील वाटचालीबद्दल. चला तर भेटूया आपण फादर किरण लोपीस यांना. नमस्कार फादर. सर्वप्रथम तुमचं वसई लाईव्ह न्यूजच्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
आणि मी प्रेक्षकांना सांगू इच्छिते, आज आपल्या फादरांचा वाढदिवसही आहे. तर आमच्या वसई लाईव्ह न्यूज परिवारातर्फे तुम्हाला वाढदिवसाच्या निरामय निरोगी आयुष्याच्या खूप खूप आभाळभर शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
फादर, आपल्या बालपणाविषयी आणि आगाशी गावातील शैक्षणिक सुरुवातीबद्दल आम्हाला काय सांगाल?
आगाशीबद्दल असं म्हटलं जातं की जिथे सात काशी तिथे एकटा आगाशी, आणि तिथे तर फुलांच्या राशीच राशी.
अरे
मी लहानपणापासून फुलामध्ये वाढलो, बहरलो. माझं शिक्षणसुद्धा संत जेम्स हायस्कूल या शाळेमध्ये झालं.
अच्छा.
आणि त्या आगाशीच्या परिसरामध्ये सर्व हिरवळीमध्ये, फुलांच्या राशीमध्ये हा संपूर्ण बालपण गेलेलं आहे. आणि इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण आणि त्यानंतर अकरावी बारावी याच टी व्ही कॉलेजच्या प्रांगणामध्ये माझं ज्युनियर कॉलेजचं आर्ट्समधून शिक्षण झालं.
वा. शिक्षणातून समाजसेवेपर्यंतचा प्रवास कसा झाला आणि या वाटचालीमध्ये तुमचे प्रेरणास्थान कोण होते?
बारावीनंतर विचार केला की नक्की काय करायचं, इतिहास या विषयामध्ये पुढे काही अभ्यास करता येईल का, मानसशास्त्र हा माझा खूप आवडता विषय होता, त्यामध्ये आपल्याला काही करता येईल का, परंतु काहीतरी वेगळं करायचं असं मनापासून पहिल्यांदा होतं.
बरोबर.
आणि म्हणून अकरावी बारावीच्या प्रवासानंतर मी Nirmala Niketan college of social work Churchgate हे कॉलेज निवडलं, जिथे सामाजिक कार्यासाठी सर्व प्रशिक्षणांना तयार केलं जातं, प्रशिक्षण दिलं जातं आणि सामाजिक क्षेत्रामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना घडवलं जातं.
अच्छा.
तर अशा पद्धतीचा हा B S W bachelor of social वर्कचा हा कोर्स माझे अनेक मित्रांनी केला होता, आमच्या आगाशीच्या अनेक लोकांनी केलेला होता आणि त्यामुळे मी देखील सहज या कोर्सकडे वळालो आणि अतिशय सुंदर अशा या त्या निर्मला निकेतनच्या कॉलेजमध्ये माझं प्रशिक्षण झालं. आणि तीन वर्षामध्ये सामाजिक अंग जे काही आहे, समाजाचा नक्की अर्थ काय आहे, समाजशास्त्राचा काय अर्थ आहे आणि विशेष करून जे दुर्बळ घटक आहेत, जे वंचित घटक आहेत, सामाजिक उपेक्षित असे जे काही घटक आहेत, त्या घटकाबरोबर मला तीन वर्ष कार्य करायला मिळालं आणि फार अनुभव मला त्यातून मिळाला.
अरे वा, खूप छान सर. आणि एक विचारू इच्छिते फादर की फादर होण्याचा निर्णय तुम्ही कधी आणि कसा घेतला?
हो, एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला मी पुष्पांजली कॉलेजमध्ये होतो बी एड करण्यासाठी आणि त्यानंतर मला असं वाटलं की सामाजिक क्षेत्रामध्ये चांगलं प्रशिक्षण मिळालेलं आहे, आता बी एड करून शिक्षण क्षेत्र सुद्धा चांगलं झालेलं आहे आणि मग अशा या वेळेला जीवनामधलं जीवनामधलं असं काहीतरी वेगळं काहीतरी करायचं असं विचार करून धर्मगुरू होण्याचा मी विचार केला. कारण माझे थोरले बंधू देखील फादर आहेत, फादर थॉमस लोपीस, आणि त्यांचं नेहमीचं येणं जाणं, घरामधलं त्यांचं वावरणं, त्यांचं बोलणं हे मला खूपच प्रेरणादायक ठरलेलं आहे आणि त्यांनाच मी समोर ठेवून मी धर्मगुरू होण्याचा विचार केला आणि संत पायस कॉलेज गोरेगाव या गोरेगावच्या या सेमिनरीमध्ये मी प्रवेश घेतला.
आणि फादर, मी हे विचारू इच्छिते, आज जवळजवळ पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत आपल्या कॉलेजला, सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे हे आपलं, तर या प्रवासाबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
थॉमस बॅप्टिस्टा हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज मला वाटते वसईतलं एक नामवंत कॉलेज.
अगदी.
मी सुद्धा या कॉलेजचा विद्यार्थी.
अच्छा.
एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवला मी आर्ट्समध्ये इथे शिक्षण घेतलं होतं आणि त्यावेळेला फादर जॉन लोबो आमचे प्राचार्य, सर्व शिक्षक वर्ग आणि या सगळ्या प्रांगणातल्या भिंती, या सगळ्या इमारती मला आठवत आहेत. अगदी सांगायचं म्हणजे आपण शाळेतून निघाल्यानंतर ज्युनियर कॉलेजचं एक वेगळं वातावरण असतं, परंतु थॉमस बॅप्टिस्टा ज्युनियर कॉलेजनी फक्त अभ्यास दिला नाही तर अभ्यासाच्या बरोबर व्यक्तिमत्व घडवलं आणि सर्वांग सुंदर व्यक्तिमत्व घडण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व माझ्या शिक्षकांनी मला दिलेल्या आहेत.
बरोबर.
या अकरावी बारावीच्या वर्षी जे जे माझे शिक्षक होते, विशेष करून माझ्या बारावीच्या आमच्या शिक्षिका जोशी मॅडम, ज्या मला मराठी शिकवायचे, आम्हाला मूल्य संवर्धन कसं करायला पाहिजे, माणसाबरोबर मान माणुसकी कशी टिकून ठेवायची याविषयी त्यांनी विशेष आम्हाला ज्ञान दिलेलं आहे. माझे सर्व शिक्षक मला सर्व आठवत आहेत आणि त्या सर्व शिक्षकांनी माझ्यावरती प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सगळे संस्कार केलेले आहेत. त्यामुळे मी या प्रांगणाचा, या शाळेचा, या कॉलेजचा मी अविभाज्य भाग आहे. आणि माझ्यासाठी परमेश्वराने इतकं चांगलं कार्य केलं की मी धर्मगुरू झाल्यानंतर शिक्षण क्षेत्र जेव्हा चालू केलं तेव्हा मला याच कॉलेजमध्ये प्राचार्य म्हणून मला इथे आणलं. एक विद्यार्थी आणि एक प्राचार्य, मला वाटते परमेश्वराची माझ्यासाठी एक अनमोल अशी देणगी त्यामध्ये आहे.
अनमोल. अगदी अगदी खूपच आहे, म्हणजे तो अगदी अभिमानाचा क्षण आहे तुमच्यासाठी.
त्या अभिमानाचा क्षण आहे.
अगदी अगदी.
येस
सर, सामाजिक कार्यामध्ये तुम्ही किशोरवयीन मुलांच्या मानसिक आरोग्यावर खूप लक्ष दिले आहे, तर यामागचा हेतू आणि अनुभव कसा होता तुमचा?
येस मी जेव्हा बी एच डब्ल्यू होतो निर्माण निकेतनला, त्यावेळेला मी दुसऱ्या वर्षामध्ये वात्सल्य या संस्थेमध्ये कार्य केलेलं आहे. आणि वात्सल्य या संस्थेमध्ये कार्य करत असताना लहान बालक जी खूपशा अशा वाईट परिस्थितीमध्ये राहतात, म्हणजे रस्त्यावरची मुलं, रस्त्यावरती राहणारी मुलं, मुंबईच्या आकर्षणामुळे भारतातल्या वेगवेगळ्या भागातून मुंबईला आलेली ही मुलं जी रस्त्यावर राहतात आणि त्यांच्या अनेक समस्या असतात. आणि त्याच्याबरोबर ही मुलं जेव्हा वाढतात, किशोरवयीन होतात, तेव्हा जास्त करून ही सर्व मुलं ड्रग ॲडिक्ट्स आणि बाकीच्या अशा वेगवेगळ्या अशा मार्गाला लागतात. आणि अशा वेळेला या मुलांना, या तरुणांना, या किशोरवयातील मुलांना मार्गदर्शन करणं आवश्यक आहे. आणि वात्सल्य या संस्थेने ते कार्य अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या मुंबईमध्ये केलेलं आहे, करत आहेत आणि अजूनही संस्था त्या विद्यार्थ्यांबरोबर, त्या मुलांबरोबर कार्य करत आहे. माझा जवळचा जो अनुभव आहे, जे किशोरवयातील जी मुलं होती, जे ड्रग ॲडिक्ट्स होती, त्यांच्याबरोबर बोलणं, त्यांना काउन्सिलिंग करणं, त्यांना मदत करणं, जर आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले तर जे आजूबाजूचे जे सरकारी हॉस्पिटल्स होते, नायर हॉस्पिटल आहे, जे जे हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये आम्ही त्यांना नेऊन त्यांची चांगल्या प्रकारे सेवा करून आरोग्याचे त्यांचे प्रश्न सोडवायचे. आणि त्यामुळे वात्सल्य संस्थेतर्फे या किशोरवयीन मुलांच्या बरोबर मी एकरूप झालो आणि अजूनपर्यंत मी जरी धर्मगुरू जर झालो तर त्या संस्थेशी मी एकरूप आहे, संलग्न आहे. आणि जेव्हा जेव्हा मला वेळ मिळतो तेव्हा बॉम्बेमध्ये जेव्हा मी जातो, मुंबईला मी जेव्हा जातो त्यावेळेला मी तिथे त्या संस्थेला आवर्जून भेट देतो, त्या सगळ्या मुलांना भेटतो आणि मला खूप खूप बरं वाटतं.
अच्छा, अच्छा. अगदी अगदी आनंददायी क्षण आहे तो अगदी. आणि मी प्रेक्षकांना सांगू इच्छिते की सा-, समाजकार्य, शैक्षणिक वाटचाली करता करता तुम्ही गायन आणि कविता लेखनाची आवड देखील तितक्याच तन्मयतेने जपली आहे. तर आमच्या प्रेक्षकांना तुमच्या साहित्य प्रवासाबद्दल जाणून घ्यायला नक्की आवडेल.
या साहित्य प्रवास हा म्हणजे माझा एक छंदच होता आणि या साहित्याचं संपूर्ण श्रेय मी फादर फ्रान्सिस दिब्रिटो, माझे गुरु, यांना मी देत आहे. कारण त्यांनी मला सांगितलं की किरण, हां वाचाल तर वाचाल हा शब्द मला सांगितलं आणि साहित्य क्षेत्रामध्ये जर टिकून राहिला तर तुझं व्यक्तिमत्व घडेल आणि सर्वांग सुंदर जीवनाशी तुला एकरूपता तुला मिळेल.
वाचाल, बरोबर.
आणि फादरांचे ते सगळे वाक्य मला आठवले आणि मग त्यानंतर मग मी जे मिळेल ते पुस्तकं वाचायला सुरुवात केली. म्हणजे खांडेकर मी संपूर्ण वाचलेलं आहे.
अरे वा
त्यानंतर मी सुमित्रा क्षेत्रे मॅडमचं सगळी पुस्तकं वाचलेली आहेत. त्यानंतर पुलंचं सगळं वाचलेलं आहे.
वा,
जे जे हातामध्ये येईल ते ते सर्व घेतलं आणि वाचून काढलं आणि साहित्याची गोडी आजपर्यंत टिकून आहे.
ते ते वाच.
आताही देखील माझ्या टेबलावरती अगदी कालच डॉक्टर सिसिलिया कलवलो यांनी एक दहा ते पंधरा पुस्तकं पाठवली आणि मॅडमला मी सांगितलं की मॅडम, या दिवाळीच्या सुट्टीमध्ये ही सगळी पुस्तकं मी वाचणार आणि आपल्या मुलांपर्यंत पोहोचवणार.
वा वा,
त्यामुळे वाचनाची गोडी फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांच्यामुळे मला लागली आणि साहित्याच्या या क्षेत्रामध्ये मी अगदी अप्रत्यक्षरित्या फादर दिब्रिटो यांनी मला घेतलं आणि त्यानंतर हा प्रवास पुढे चालू आहे.
पुढे चालू झाला. अरे वा, छान. असं म्हटलंच आहे ना की ग्रंथ अमुच्या हाती, ग्रंथ अमुचे साथी आणि ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती.
आमचा येस,
अगदी तसंच तुमचं आयुष्य त्याच्याने अगदी उजळून निघालं आहे.
सो नाईस, निघालेलं आहे.
सर, भारतीय तसेच युरोपियन तत्वज्ञानाचा तुम्ही अभ्यास केला आहे. या दोन्ही विचारधारामध्ये काय साम्य जाणवतं आणि कुठला फरक दिसून येतो?
तत्वज्ञान हा जो विषय जो आहे तो मी गोरेगाव सेमिनरीमध्ये जेव्हा धर्मगुरूचं आमचं प्रशिक्षण चालू होतं त्यावेळेला आम्हाला दोन वर्षाचा जो कोर्स होता त्या दोन वर्षाच्या कोर्समध्ये आम्ही अनेक भारतीय तत्वज्ञानाचा अभ्यास केला आणि त्याचप्रमाणे युरोपियन तत्वज्ञानाचा अभ्यास केला.
बरोबर
आणि या दोन्हामध्ये एक साम्य जे मला दिसून आलं की व्यक्ती किती महत्त्वाचा आहे. मग तो धर्माला आणि धर्माच्या अधिष्ठानाला सहाय्य करणारा जो माणूस आहे त्या माणसाबरोबर आपल्याला सुसंगत राहणं आवश्यक आहे.
बरोबर.
आणि धर्माचं जे मर्म आहे की धर्म म्हणजे नक्की काय आहे, तर धर्म म्हणजे माणूस टिकवणं आहे, माणुसकी टिकवणं आहे आणि परमेश्वराने दिलेलं हे अनमोल जे जीवन जे आहे ते त्याच्याच ठाई समर्पित करणं आहे. इतकं सुंदर हे तत्वज्ञान जे युरोपियन समाजातून आपल्या भारतामध्ये आलं आणि भारतामधलंच देखील जे तत्वज्ञान जे होतं ते देखील आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी त्या गोरेगाव सेमिनारीमध्ये शिकलो. एक ख्रिस्ती धर्मगुरू म्हणून किंवा प्रशिक्षणार्थी म्हणून मी स्वतः भगवद्गीताचा तो देखील अभ्यास केलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व सणाचा आणि उत्सवाचा देखील अभ्यास केलेला आहे.
हा, अरे वा वा,
आणि त्यामध्ये जो गोडवा आहे, त्यामध्ये जो अर्थ आहे, त्यामधलं जे तत्व जे आहे ते मला वाटते सगळ्याच समाजासाठी अतिशय प्रेरणादायक आहे आणि लाभदायक आहे.
प्रेरणादायी आहे. बरोबर, अगदी खरं आहे. सर, आजच्या तरुण पिढीसमोर सर्वात मोठे आव्हान काय आहे असे तुम्हाला वाटते आणि त्यावर आपण उपाय म्हणून काय करू शकतो?
थॉमस बॅप्टिस्टा ज्युनियर कॉलेजमध्ये किशोरवयीन मुलं जे आहेत, जे टीनेजर्स आहेत, अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांबरोबर मी कार्य करत आहे. आणि कार्य करत असताना मला आता दिसून आलं की आज मुलं कुटुंबातून कॉलेजमध्ये येत आहेत आणि कॉलेजमधून घरी जात आहेत, परंतु हा जो मधला जो प्रवास आहे या मधल्या प्रवासामध्ये खूप आकर्षण आहेत, खूप प्रलोभनं आहेत.
जात आहे. बरोबर.
आई वडील आपल्या घरी बिझी आहेत, ते देखील ते, ते देखील कामामध्ये आहेत, परंतु मुलगा किंवा मुलगी जेव्हा कॉलेजमध्ये येतात तेव्हा शिक्षक त्यांना चांगल्या प्रकारे अध्ययन अध्यापन करत आहे, त्यांना मूल्य संवर्धनाचे सर्व प्रकारचे धडे देत आहे. परंतु हाच विद्यार्थी जेव्हा बाहेर फिरत आहे आणि या बाहेर फिरत असताना त्यांना अनेक प्रलोभनं आहेत. आज मोबाईल नावाचा जो काही जी काही गोष्ट आलेली आहे त्यामध्ये जर या विद्यार्थ्यांनी, या तरुणाईतल्या वयातल्या लोकांनी जर संयम पाळला नाही तर पुढे देखील फार भयानक परिस्थिती येण्याची शक्यता आहे.
गोष्ट आहे. बरोबर. भयानक.
आणि मला वाटते या सगळ्यामध्ये जी मुलाची एक मानसिकता तयार झालेली आहे ती मानसिकता देखील बदलणं आवश्यक आहे आणि त्याची सुरुवात कुटुंबापासून झाली पाहिजे. कॉलेजमध्ये आम्ही जबाबदारी घेत आहोत, परंतु सामाजिकरणामध्ये जे जे घटक आहेत त्या घटकाने देखील या मुलांना व्यवस्थित आहेत की नाही हे पाहणं, पडताळणं, त्याचा प्रत्यय घेणं फार फार आवश्यक आहे. मला वाटते यामध्ये आपल्या सगळ्यांची जी भूमिका आहे ती फारच महत्त्वाची आहे. आणि जर तरुण आणि तरुणाई तरुणी जर टिकले तर आपला समाज टिकणार आहे, आपण टिकणार आहोत आणि आपला सगळा समाज अगदी विकसित होईल या मताचा मी आहे.
अगदी अगदी सर. सर, आगामी काळात तुमच्या कॉलेजचे काय काय उद्दिष्ट आहेत?
हो येस, यावर्षी आम्ही थॉमस बॅप्टिस्टा ज्युनियर कॉलेजमध्ये गोल्डन जुबली आम्ही साजरा करत आहोत आणि हा सुवर्ण महोत्सव जो साजरा करत आहोत त्याचं श्रेय फक्त आताचे शिक्षक, विद्यार्थी आणि माझे नाही आहेत, परंतु यामागे ज्यांनी तपश्चर्या केलेली आहेत असे अनेक गुरुवर्य या कॉलेजच्या प्रांगणामध्ये होऊन गेलेले आहेत.
हो हो, सुवर्ण महोत्सव.
अनेक धर्मगुरू ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलेलं आहे आणि शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी अनमोल असं कार्य केलेलं आहे, त्या सर्व धर्मगुरूंचं आहे, सर्व माजी शिक्षकांचं आहे, आजी शिक्षकांचं आहे. आणि मला वाटते हजारो लाखो विद्यार्थी आपल्या या थॉमस बॅप्टिस्टा ज्युनियर कॉलेजमधून शिकून बाहेर पडलेले आहेत, अध्ययन अध्यापन केलेलं आहे आणि आज समाजाचं नेतृत्व करत आहेत, देशाचं नेतृत्व करत आहेत आणि अनेक अनेक मुलं मुली अगदी परदेशी देखील अगदी चांगल्या प्रकारे कार्य करत आहे.
बाहेर पडले आहेत. आहे. गेलेले. बरोबर.
हा आपल्या सगळ्यांचा अभिमान आहे, आपल्या वसईचा अभिमान आहे, आपल्या वसईकरांचा अभिमान आहे.
अगदी अगदी. या मातीतून जे निघालेले बीज आहेत ते कुठे कुठे झाड होऊन वटवृक्ष झालेली आहे, त्याचा खरंच खूप अभिमान आहे आपल्याला.
म्हणालेले आहेत. येस मॅडम, या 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 या.
सर, शैक्षणिक क्षेत्रातील आपल्या कार्यामुळे आपल्याला राज्यस्तरीय जीवन गौरव पुरस्कार मिळाला, त्याबद्दल आपले विचार काय आहेत?
तसं पुरस्काराविषयी न म्हणणं काही बोलणं अगदी कठीण जाईल, परंतु जो गौरव झाला तो अप्रत्यक्षरित्या झाला. सगळे माझे मित्र कंपनी जे होते त्यांनी तो घडवून आणला आणि या पुरस्काराबद्दल मला देखील खूप आनंद झाला.
अच्छा, वा वा,
आणि अनेक त्या पुरस्काराच्या निमित्ताने अनेक लोक मला भेटली, शिक्षण क्षेत्रातली आणि सामाजिक क्षेत्रातली, वैयक्तिक भेटली, अनेकांनी फोन देखील केलेले आहेत. आणि शिक्षण क्षेत्रामध्ये अशा प्रकारचं कार्य चालू झालं पाहिजे. फक्त शिक्षण नाही तर शिक्षणाबरोबर प्रशिक्षण, प्रशिक्षणाबरोबर अध्ययन अध्यापन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मूल्य संस्कार झाले पाहिजेत, या मताचा मी होतो.
बरोबर.
आणि त्यामुळे जीवन पुर जीवन गौरव पुरस्कार मिळाल्यामुळे मला देखील आनंद झाला, खूप खूप बरं वाटलं आणि एक अशी चांगली प्रेरणा मिळाली की यापुढे देखील आपल्याला या क्षेत्रामध्ये कार्य करायचं आहे, टिकून राहायचं आहे. आणि कितीही अवघड अशी संघर्षमय जरी परिस्थिती निर्माण झाली तरी आपण सर्वांनी एकत्र येऊन आपल्या विद्यार्थ्यांना चांगलं मार्गदर्शन करून त्यांना चांगलं चांगल्या रीतीने त्यांना संस्कार देऊन त्यांचं जीवन फुलावं, त्यांचं जीवन भरावं या मताचा मी आहे.
अरे वा, अगदी खूप छान, खूप छान असे स्पष्ट आणि निर्मळ विचार आहेत सर तुमचे.
Thank you madam.
जाता जाता आता एवढंच बोलीन की वसई तालुक्यातील पाल पालक आणि विद्यार्थी समाजाला तुम्ही काय सल्ला द्याल?
स्वविकासाबरोबर समाज विकास असं आमचं सोशल वर्कचं एक ब्रीदवाक्य आहे की स्वतःचा विकास झाला की समाजाचा विकास होतो.
बरोबर
माणसांमध्ये मीपणा राहिला, अहमपणा राहिला की आपलं सगळ्यांचं वागणं आणि आपलं सगळ्यांचं जीवन संकुचित होतं. मग ह्या संकुचित दृष्टिकोनातून आपल्याला बाहेर पडणं आवश्यक आहे आणि त्यासाठी माणसातला अहमपणा एकदा संपला की सगळं जीवन सर्वांग सुंदर होतं.
बरोबर,
आणि म्हणून मला वाटते पालक आणि विद्यार्थी यांच्यामधील ज्या जाणीवेच्या ज्योती आहेत त्या उजळणं, जागणं जागवणं फार आवश्यक आहे. त्यांचं त्यांच्या परस्परामधील जे नातेसंबंध आहेत ते स नातेसंबंध दृढ होणं आवश्यक आहे. शिक्षक आणि विद्यार्थी यांचं नातं दृढ होणं आवश्यक आहे. आणि अशाद्वारे मला वाटते आपण एक विकसित समाज घडवू शकतो, आपला वसई बलशाली करू शकतो, आपला वसई आपण सहज संपन्न करू शकतो.
अगदी अगदी सर. आपणही एखादा सूक्ष्म बदल घडवू शकतो या इतके शुद्ध आणि सात्विक समाधान दुसरी कुठलीही गोष्ट देऊ शकत नाही. अशा विचारांचे आमचे फादर किरण लोपीस. तुम्हाला भेटून आज खरंच खूप आनंद झाला. तुमचे विचार ऐकून, हो, तुमची वाटचाल ऐकून आम्हालाही खूप प्रेरणा मिळाली.
मला सुद्धा <laughs> धन्यवाद.
आणि आज तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिलात लाईव्ह न्यूजसाठी, तुमच्याबद्दल सांगितलं त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि सगळ्यात प्रथम तुमचा आज वाढदिवस आहे आणि एका शिक्षण शिक्षणाचे दान देणाऱ्या, शिक्षणाबद्दल काम करणाऱ्या व्यक्तीला Vasai Live News तर्फे आम्ही एक पुस्तक भेट देत आहोत. तर तुम्हाला ह्या
खूप खूप धन्यवाद.
thank you thank you sir. आणि हो, अशाच तुमचं कार्य घडत राहो ह्या सदी ही आमच्याकडनं सदिच्छा.
God bless you. Yes, thank you madam, thank you.
धन्यवाद sir. आमचे कवी मित्र आहेत ते नेहमी म्हणतात की त्या दुःखाचे दुःख कुणाला सांगू, त्या दुःखाचे दुःख कुणाला सांगू ज्या दुःखावर कविता सुचली नाही.
कुणाला सांगू? वा.
धन्यवाद. <laughs>